मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक राम करण यादव यांनी सोलापूर विभागातील लातूर रोड कुर्डुवाडी सेक्शनची व्यापक तपासणी केली. सोलापूर विभागातील विविध ठिकाणी प्रवासी सुविधा, पायाभूत सुविधा आणि ऑपरेशनल कार्यक्षमतेच्या मूल्यांकनावर या तपासणीत लक्ष केंद्रित करण्यात आले. पाहणी दरम्यान यादव यांनी लातूर कुर्डुवाडी सेक्शनच्या विंडो ट्रेलिंग तपासणीतून सुरुवात करून महत्त्वाच्या क्षेत्रांची काळजीपूर्वक तपासणी केली. येथे त्यांनी पायाभूत सुविधांच्या विकासाचे मूल्यमापन केले आणि एक निर्बंध आणि आरामदायी प्रवास अनुभव सुनिश्चित करण्याची वचनबद्धता अधोरेखित केली. त्याचप्रमाणे लातूर रोड स्टेशन ते लातूर स्टेशन दरम्यान उच्चगती ट्रायल चाचणी सुरू केली. लातूर स्थानकावरील सखोल तपासणी सुरू झाली आहे. यादव यांनी स्टेशन डेव्हलपमेंट, प्रवासी सुविधा आणि सेवेच्या दर्जाच्या महत्वावर भर दिला. प्रवासी सेवा वाढवण्याच्या रेल्वेची वचनबद्धता प्रदर्शित करून, ज्यात तपासणीमध्ये ट्रॅक मशीन सायडिंगची तपासणी केली. पुढील T T E rest house, Amrut station scheme अंतर्गत station development, booking office, A T V M, upgraded A C waiting rooms, स्टेशनची स्वच्छता, one station one product stores, ladies toilet, new F O B आणि स्टेशन सर्क्युलेटिंग क्षेत्रात समाविष्ट होते. त्यासह यादव यांनी आर पी एफ ठाणा, रनिंग रूम, लॉबीचीही तपासणी केली.